दोन पत्र देत नाही. शिक्षण आमच्या हक्काचं. जिल्हा परिषद मध्ये सतत बदली, सतत गैरहजर असलेल्या शिक्षकांवर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. शिक्षकांची बदली झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जिल्हा परिषदवर सतत बदली, गैरहजर राहणाऱ्या शिक्षकांवर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अरे इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. शिक्षण आमच्या हक्काचं.
तांडा खांडवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. तुकानाईक तांडा आणि आंबोनाईक तांडा या ठिकाणी तिथल्या जिल्हा परिषदवर शिक्षक सतत गैरहजर राहतात, वेळोवेळी येत नाहीत, आल्याच्या नंतर देखील गप्पा मारत बसतात. तिथले जे मुख्याध्यापक आहेत बापूराव ससाने, त्या ठिकाणी 8 महिने झाले त्या शाळेवर गेल्या 3 वर्षापासून 2023, 2024 आणि 2025 वारंवार या प्रशासनाला आम्ही निवेदनं देऊन तरी देखील आमच्या या मागण्यावर दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. आमची मागणी आहे की त्या ठिकाणच्या शिक्षकाची तात्काळ निलंबना, त्या शिक्षकाची निलंबना झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मान्य झाल्या पाहिजेत.